नुकतंच महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाल्याबाबतचा एक व्हिडिओ बसमधील सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्या कंडक्टरची काय अवस्था होते ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. महिलांना अर्ध तिकीट झाल्यामुळे सर्वत्र गर्दीचे परिणाम दिसत आहेत. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की एका बसमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी दिसत आहे, परंतु तिकीट काढण्यासाठी कंडक्टरची अवस्था तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. अक्षरशः एका सीटवरून दुसऱ्या सीटवर त्याला कसरत करून जावावी लागत आहे, कारण की चालण्यासाठी सुद्धा जागा इथं तुम्हाला दिसत नाही. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता, प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. पन्नास टक्के आरक्षण मिळालं ही चांगली गोष्ट आहे, परंतु याचा त्रास कंडक्टर आणि पुरुषांना होणार नाही का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित बऱ्याच लोकांनी केलेला आहे. या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.